आज पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघातील भाजपा तालुका अध्यक्ष तसेच विधानसभा प्रमुख अमोलदादा शिंदे यांच्या माध्यमातून श्रावण महिन्याच्या औचित्य साधून रक्षाबंधनानिमित्ताने रुद्राक्ष महाभिषेक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि हा रुद्राक्ष प्रत्येकाच्या घरोघरी वाटप करण्यात येणार आहे. आपल्यासोबत अमोलदादा शिंदे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, काय संकल्पना होती?
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज श्रावण सोमवार, नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन एक त्रिवेणी संगम पवित्राच्या याच्यावर आज आपण इथे महारुद्राभिषेक सोहळा कैला माता मंदिर पाचोरा इथे संपन्न होत आहे. खरं तर नागपंचमीच्या दिवशी सिहोर मध्य प्रदेश इथे आपण अभिमंत्रित केलेले रुद्राक्ष याची तिथे विधिवत पूजा करून घेतलेली होती. तेच रुद्राक्ष आज आपण इथे पुन्हा एकदा अभिमंत्रित करून घेत आहोत आणि त्या महारुद्राभिषेक आज पूजा आपण इथे करत आहोत. 100% माझा त्याच्या मागचा एक आज रक्षाबंधन आहे, तर त्या निमित्ताने एक भाऊ म्हणून माझ्या इथल्या बहिणींना ही एक दिव्य भेट मी देऊ देऊ इच्छितो. मी या निमित्ताने एवढं सांगेल की हे रुद्राक्ष त्यांनी आपल्या घरी देवघरात ठेवावे आणि माझी मनोकामना मी महादेवाकडे करत आहे की त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या रक्षणाकरता, कल्याणाकरता हे रुद्राक्ष मी त्यांना भेट म्हणून देत आहे. एक भाऊ म्हणून एक दिव्य भेट मी माझ्या बहिणीला पूर्ण मतदारसंघात प्रत्येक घरोघरी मी ही वाटप करणार आहे.